नमस्कार, माझे नाव यशोधन महेश इनामदार, इयत्ता 10वी, ज्ञानप्रबोधिनी प्रशाला, पुणे, गटक्रमांक 2, 16 ते 24. माझ्या कवितेचे नाव आहे आई. कळकभिन्न पाषाणावर बसुनी, आठवणींच्या गर्तेत हरवुनी, मायेचा तो हात शोधता, क्षण ते सारे पुन्हा आठवुनी. अनंत प्रेमाचा झरा हरवल्याचे, दुःख मुखावर दाटून येते, अन लोचनांतुनी पाझर फुटता, आई आर्त हाक येते. वात्सल्य तिचे अन पुत्र प्रेम ते, पळभर मजला गतकाळी नेते. सुखदुःखाच्या त्या चार क्षणांची, किंमत मजला आज कळते. त्या आठवणीतून आज शोधता, केवळ मजला आई न मिळता. ठाऊक की ती दिसेना आता, हृदयातून गलबलून येते, अन लोचनांतून पाझर फुटता, आई आर्त हाक येते. स्पर्श तिचा मज मायेचा, कधी लखलखत्या त्या तडितेचा. स्पर्श तिचा मज मायेचा, कधी लखलखत्या त्या तडितेचा. संस्कारी शीलास घडविता, दुःखी मनाला कधी हसविता. रे गतकाळा तुझ पुन्हा पाहता, हृदया पोकळीची जाणीव होते, अन लोचनांतून पाझर फुटता, आई आर्त हाक येते, आई आर्त हाक येते. धन्यवाद.